राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्ह्याचे नूतन सहसंपर्क मंत्री तथा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या पिंपरी चिंचवड येथील जनसंपर्क कार्यालयात सोलापूर शहरातील प्रमुख पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आढावा सादर केला. त्यानंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नूतन सहसंपर्क मंत्री आमदार अण्णा बनसोडे यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्वांच्या वतीने सोलापूर दौऱ्यावर येण्याचे निमंत्रण त्यांना देण्यात आले. प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, प्रदेश चिटणीस आनंद मुस्तारे, प्रदेश ओबीसी सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले, नगरसेवक सिद्धेश्वर आनंदकर, नगरसेवक गणेश पुजारी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी यांनी आपली यावेळी मनोगते व्यक्त केली. सर्वांचे मनोगते ऐकून घेऊन शहराचा आढावा घेत सहसंपर्क मंत्री बनसोडे यांनी येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी जास्तीत जास्त वेळ देणार असून सोलापुरातील 26 प्रभागामध्ये 102 उमेदवार सक्षमपणे लढण्यासाठी सर्वांनी जोमाने प्रयत्न करावेत, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे आणि स्वतः मी प्रत्येक असे आम्ही सर्वजण प्रत्येक उमेदवाराला सर्वार्थाने ताकद देण्याचे काम करणार आहोत. आपण निर्धास्तपणे ही निवडणूक लढवून ऐतिहासिक विजय मिळवावा, असे देखील त्यांनी यावेळी नमूद केले. या बैठकीस प्रमुख पदाधिकारी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रदेश सचिव इरफान शेख, नजीब शेख, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष प्रकाश जाधव, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, विद्यार्थी अध्यक्ष अनिकेत वसुरे, शहर उपाध्यक्ष उमेश जाधव आदींची यावेळी उपस्थिती होती.